ती मोठी जेव्हा होईल ना तेव्हा तिच्या बाळासाठी आपण ठेवूया.
ये बटन मुझे दे दे पप्पा म्हणते. हरे कृष्णा. अरे काकू आले आई,
आले आले आले, आई आल्या, आई आल्या.
आज लवकर आला काकू.
हो, आई पिल्लूची लवकर आठवण आली म्हणून खेळायसाठी आलो.
छोटी आई आली, छोटी आई आली. साडी साडी आम्हाला आवडली नाही हो.
पिल्लू
ए पिल्या, तेव्हा आई आली, आई.
हे बघा,
अरे निधी तर आज काकूला बघतच नाही. काय गोंधळ आहे हा?
आज शाली चेंज झाली का पिल्लू? अशी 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 खुश देखते. या, या, या. अगं बाई ग,
काकू तुम्ही साडी वेगळी घातली ना आज, त्याच्यामुळे तुमच्याकडे येत नाही वाटतं ती, है की नाही?
हम्म हम्म हम्म. आली आली, ओळखली आली आता, ओळखली
आता ओळखली जरा.
आता झाली ओळख.
ओळखलं ओळखलं.
कसं आलं पिल्लू?
ते माझ्याकडे कशासाठी येते? चष्म्यासाठी येते.
हम्म बरोबर.
हम्म.
हे बघा, हे बघा.
काकूंचं घर काही जास्त लांब नाही, लवकर आल्या, लवकर आल्या, असं काय कधी येऊ शकतं.
कोणतं घर आहे सांग?
हे घर बघा एवढ्या लांब आहे.
कुठे?
इथेच आहे. दिसत काय? दिसत
हा तेच घर आहे.
हे कलरफुल. मग बाकीचे व्हाईट आहे आणि यांचं कलरफुल आहे.
हे बघा मित्रांनो, आपल्या गवळी काकूचं हेच घर आहे समोरचं.
हम्म.
काकू काय लांब राहत नाहीत, एकदम अगदी आपल्या बाजूला.
इथे जाऊन घे
म्हणजे आपण दरवाजातून बाहेर निघालो की त्यांच्या घराचं दर्शन होतं.
गेट नव्हता. हो,
<laughs> आणि काकूंच्या घराचा आधी कलर होता व्हाईट, एकदम प्लेन. आणि त्यांच्या घराला कलर मारताना आम्ही रोज बघायचो कसा कलर देत आहेत ते, कारण की बाजूला कुठेच असा कलर नाही आहे बघा, कोणत्याच घराला कलर नाही आहे तसा.
सगळे.
जास्त करून व्हाईट, क्रीम असे कलर असतात, पण त्यांच्या घराचा कलरच वेगळा आहे. आणि सतलज निवास नाव दिलं त्यांनी, सतलज. लांबून दिसत नाही क्लिअर.
मी जाते कधीतरी फुलं आणायला जास्वंदची.
ते फुलाची झाडं किती मस्त होती ना त्यांच्या घरासमोर.
खूप छान होती. आता ते गटर वललं तेव्हा काढून टाकले. सतलज म्हणजे काय लिहिलंय सतलज?
सतलज नाव काका ज्या विमानामध्ये काम करायचे त्या विमानाचं नाव होतं Sutlej.
हो का?
A N thirty two मध्ये काम करायचे ते
हा.
ऍज अ पायलट म्हणून. तर त्यामुळे त्यांनी त्यांच्या विमानाचं नाव घराला देऊन दिलं की ते आयुष्यभर <laughs> राहील आपल्यासोबत म्हणून.
होय होय. हो हो.
अच्छा,
हा ते
म्हणजे सर एअरफोर्स मध्ये होते ते, आता सध्या रिटायर्ड आहेत.
मग आता असा.
हे बघा निधी थोडा वेळ बाहेर काय आली, किती जणांना गोळा केली बघा. एक पाचच मिनिटं झालं काकूला येऊन आणि गेटवरती घेऊन थांबल्या होत्या. गेटवरती म्हणजे पोर्चवरती.
माझ्या आता गाणं येतं. ये ये
कोणाकडे जातेस?
ये ये ये.
माझ्याकडे की यांच्याकडे?
कधीच नाही जाणार ते माझ्याकडेच राहणार.
ये ये ते कापायला जाऊ नका नाही त्या काय नाही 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 नाही.
नाही खात बाबा. हम्म.
आहे सात तारखेला मामद्याचा. सगळेजण या तुम्ही, आकाश भैया, बाळाला घेऊन, दीदीला.
बाळाला घेऊन यायचं.
हो, दीदीला घेऊन या.
मग बाळ काय खाईल? बाळाला जे पाहिजे ते.
काय जे पाहिजे ते <laughs> बाळाची. आणि वहिनीला इथं आले तर घरी तर मी जाते वहिनीच्या, पण इथं आलेत म्हणून म्हणलं वहिनीला बी
चालेल.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
सांगते.
खूप बिझी दिसतायत पण बरं का वहिनी, आता कार्यक्रम आहे ना
हां हां काम,
ते बांधकाम
दुसरंच.
हां कामाचं रोज एक कोतर कोण माणसं सोलारची चालू आहेत.
असल्यामुळे बिझी.
हम्म, हम्म. झालं नाही अजून कम्प्लीट का?
मग कोणाचं झालं सोलारचं झालं सगळं, कालच फायनल केलं.
सोलर म्हणजे पाणी गरम करायचं?
नाही, लाईटीचं आहे सोलार.
नाही, ते पूर्ण लाईटच आहे, पूर्ण घरासाठी असेल ते.
हम्म. हम्म.
लाईट.
लाईट.
लाईट वगैरे पण मोटार वगैरे सगळं त्याच्यावरती चालणार.
हां. हम्म.
काय बोलता?
हा.
आणि मग त्याचा भेटणार आहे.
हो सगळं. हां हां
पण मेंटेनन्स म्हणजे महिन्याला काय खर्च
ते आजच मी
नाही नाही, ते
वगैरे काय?
सकाळी सांगितलं, आपल्या सबस्क्रायबर्सला पण सांगितलोय.
काहीच नाही.
तर आपण काय करूया, सरांना विचारूया, सर पूर्ण डिटेल देतील आपल्याला.
हो का? डिटेल देतील ते, पुरुषांना कळत, आपल्याला कुठून कळणार
हां हां
हां.
आहे.
काकू आल्यात आपल्या घरी, कारण की त्यांच्या घरी म्हणजे आपल्या हे जे खिडकीतून जे घर दिसतं समोरचं, त्या तिकडेच त्यांनी कार्यक्रम ठेवला आहे.
इथं येऊन दाखव ना.
कशाचा तर मावंद्याचा. आणि येत्या सात तारखेला कार्यक्रम आहे, तो पूर्ण आपण vlog बनवणार त्या दिवशी. पण आज त्या कार्यक्रमाच निमित्त इन्व्हिटेशन देण्यासाठी काकू आज आल्यात आपल्याकडे घरी.
हा, चार धाम केलेत ना त्यांनी.
हां,
मी हा, आमच्या बरोबरच झालंय.
काकू आम्ही दोघी जाऊन करून आलो होतो सोबतच. हं.
पूर्ण झालं तुमचं?
हां, पूर्ण झालं.
भाऊंचं आणि दोघांचं पण?
हो, दोघांचं बी पूर्ण झालं.
हम्म.
हम्म, हम्म,
पण आता का राहिलं होतं अष्टविनायक, अष्टविनायक बी आता करून आलो होतो काल, ते आज महिना.
हम्म.
हम्म.
हां, झालं सगळं पूर्ण झालं, फक्त राहिलंय आता एकच.
अष्टविनायक पण झालं त्यांचं.
यांनी खूप चांगली गोष्ट केली आहे बरं का आकाश, कारण जोपर्यंत हातपाय चालतायत ना त्यांनी सगळे देव
काय
हा, मग ते
वगैरे करून घेतलेले आहेत.
हम्म.
बोलतात.
आणि नंतर जबाबदाऱ्या वाढल्या ना आणि हातपाय थोडेसे वीक
हम्म.
कमजोर झाले की
हा, नाही होत.
झाले की मग होत नाही ह्या सगळ्या गोष्टी असं.
ते
हम्म.
ते एकदम योग्य वेळेमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी करून आले तसं.
बोलतात ना. हा, बोलायचे पण ते की आपलं हातपाय नीट आहेत तोपर्यंत करून घेऊया, आपण
हा.
हम्म.
बाहेरगावाला पण जाऊया, तुम्ही पासपोर्ट काढून ठेवा म्हणतात.
या.
हा.
काकू गेल्या आणि हे बघा किती जोराचा पाऊस आला आत्ताच. काकू आमंत्रण द्यायला आल्या होत्या, पेटकर काकू, आणि त्यांनी गेल्या गेल्या खूप जोराचा पाऊस आला बघा. सकाळीच एवढं मस्त ऊन पडलं होतं की असं वाटलं गेला आता पाऊस, पण नाही, अजून पण पाऊस आहेच. आपली हजेरी रोज लावतोय पाऊस. आणि इकडे बघा काकू निधीला झोपवतायत. एकच काम आहे निधीला झोपवायचं फक्त.
राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायक. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम.
झोपत आहे.
निधीला पण झोप येते. हा,
हा, तुमच्या मंत्राने ती शांतच झाली बाबा, नाहीतर नाहीतर किंचाळत होती नुसती.
हो ना, हो ना. हा, आरडाओरडा चालू होता.
हा, आरडाओरडा चालू होता आणि कशी हं?
म्हणायच्या पिल्लू, म्हणायची आजी.
आवडलं.
नाही आई, ती ना रोज काकूचे गाणे मोबाईलवर पण हे लावलं ना पाळणा वगैरे तरी झोपते.
हा, शांत होते ती. हो, आता मी वेगळे गाणी लावणार नाही कधी.
असं आहे.
नाही नाही, हेच लावायचे म्हणजे <laughs> तिला माझ्या पण आवाजाची सवय होऊन जाईल.
हं, आता हेच लावायचे. हा, हो हो हो.
तुम्ही बोललेले हो ना पाळणे वगैरे, ते- त्याच्यामुळे ते आई तेच लावतात, ते झोपून
हा
लावते मी.
जाते.
हं, हं.
हा.
आणि तिला खरंच सवय झाली आहे.
हो
तुम्ही नाही आलात तर ती वाट बघेल. अजून लहान आहे.
हो, मग काय. हा, लहान आहे.
हा, पण थोड्या दिवसांनी होईल तसं.
हो हो, एकदा सवय लागली ना पोरांना मग वाट पाहतात व्यवस्थित. अरे वा, राम मंत्र म्हटल्यानंतर पिल्लू आपल्याला चहा भेटतोय आता प्यायला, माहितीये.
हा, तुम्ही राहा. आईने कशी बोलले बाबा?
चला, छोटी आईला चहा पिऊ द्या.
छोटी आई काय बोलली? नाही ना, बाहेर गावी आता आपण एकच काढूया.
ठेव का काकू, हे ना माझ्या मम्मीनं शिवलाय ड्रेस निधीसाठी.
हा हा. वाव, किती सुंदर आहे ग.
पण मम्मीने नाही शिवला, अं,
हा.
हा हा हा.
शिवायला टाकला होता बाहेर.
आज मी आणलं ते दूध आणलं तेव्हा दिलंय का त्याच्यामध्ये?
हा मम्मीनं, हा
त्या पिशवीत होतं,
बाई किती क्यूट आहे.
ड्रेस बाकी सगळं दिलंय.
मला माहीतच नाही.
हे बघा, हे फ्रिल आहे बघा, असं हे बाजू.
आणि हा, हे बघा, म्हणजे अं, तिच्या अंगात घालायला सोपं पडेल म्हणून हे आहे ना.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
खरंच खूपच मस्त आहे रे.
हा.
अतिशय सुंदर आहे. कधी घालणार आहेस ग आता हे बाळाला?
अन्नप्राशनच्या दिवशी.
हो ना,
हम्म, तिच्या मम्मीला पण खूप हौस
हम्म.
अरे वा, किती मस्त वाटेल.
आहे ना. इथे टाक असं.
खूपच सुंदर. हम्म.
असं ते काकू तुमचीच आयडिया आहे.
हो ना.
खणाचा ड्रेस घालायचा त्या दिवशी.
हा, अन्नप्राशनला सुंदर पण वाटेल आणि फोटो पण छान निघतील.
तुम्ही पण बोललात ना की खणाचा शिवा म्हणून.
हा, खणाचं. हो हो, मी म्हटले तर तुम्हीच म्हटलात मग त्यावेळेला की टाकलंय तिला शिवायला म्हणून.
हा हा, तिच्या मम्मीने, तिच्या मम्मीला पण खूप हौस, माझ्या निधीला असं आणि माझ्या निधीला तसं.
हम्म, हम्म. मस्तच मस्त. आकाश, हे बघ ना, इथे हार्टच ते शेप लावलेला आहे, किती क्यूट आहे. काय ना, खरंच लहान मुलांना कितीही काही केलं तरी कमीच असतं बरं का.
छोटस हार्ट.
किती सुंदर.
अस्तर आहे मध्ये.
यशोदा, हा फ्रॉक ना जेव्हा निधीला लहान होईल ना तर हा कोणाला देऊ नकोस.
हा.
हा, हा इतका क्यूट आहे ना की म्हणजे ती मोठी जेव्हा होईल ना तेव्हा तिच्या बाळासाठी आपण ठेवूया.
हा ठीक आहे. हा. <laughs> ओके,
हा, खरंच
खूपच सुंदर आहे, है ना ताई?
ठीक आहे.
हा जुना सुद्धा होणार नाही, किती घातला.
नाही होणारच नाही तो. आणि हा फ्रॉक ती फार फार तर दोन महिने वापरेल,
हो. हम्म.
हो.
मग त्या दोन महिन्यामध्ये थोडी ना खराब होईल हा.
नाही ना.
तर असा सांभाळून ठेव हा फ्रॉक, खूपच सुंदर आहे.
हो.
आणि ती अं, गोरी आहे ना, हा काळपट कलर छान दिसेल.
हा हा, कलर पिकॉक कलर आहे हा, खूपच सुंदर वाटेल तिला.
हम्म. हम्म.
मी आज हे शर्ट घातलंय, त्याला असं डिझाईनदार बटन आहे जरा.
रचनाताई, किती त्याग केलाय माझ्या सासूने वाटायचं. दहावी बारावीला असताना एकुलता एक पोरगा,
हा,
हे जे बटन आहे त्या बटनलाच काढायचा प्रयत्न करते आज सकाळपासून, त्याच्याच मागे
तेवढ्या लांब चेन्नई, दिल्ली, मुंबईला ट्रेनिंग वगैरे होत्या ताई.
आपल्यासाठी पण त्याग केले
लागले.
हा, मला पण तेच वाटते.
असेल ना त्यांनी पण.
ते सांगायचे ना की दिवाळी वगैरे.
हे बटन मला पाहिजे.
काही सेलिब्रेट नाही करायचे.
ये बटन मुझे चाहिए, चाहिए तो चाहिए.
आणि आठवण आली की एक इथं लातूरचेच होते, ते पण गेले होते एअरफोर्स मध्ये, तर त्यांच्या घरी जाऊन आई रडत बसायच्या म्हणे, आठवण आली की लेकराची.
हे बघा, जबरदस्ती आहे हिची. ये बटन मुझे दे दे पप्पा म्हणते.
लेकरू कसं राहतं.
निधीची झोप झाली आणि आता काकू जायचं म्हणतायत, पण एक गाणं म्हणून एक गाणं बोलतील आणि काकू नंतर जातील.
हा, पिल्लूला एक छान छान पोयम सांगणार मी, छान छान पोयम सांगणार आहे पिल्लू. हा, रात को जल्दी सोना सीखो, सुबह जल्दी उठना, अच्छा होता है भोजन को ठीक समय पर खाना, ठीक समय पर करो पढ़ाई, ठीक समय पर खेलो, अच्छी बातें जहाँ कहीं से भी मिलती हो ले लो. ठीक है पिल्लू, ठीक है. <laughs>